पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी साठे, फाटे, शिंदे, देसाई, घाडगे यांच्या मालकीचे तब्बल सहा ते सात खडी क्रेशर मशीन असून त्याचा नाहक त्रास रहिवासी असलेल्या नागरिकांना होत आहे. त्रासाबद्दल अनेक तक्रारी देखील दाखल करण्यात आले, पण ना तहसीलदार, सर्कल तलाठी, ग्रामसेवक कुणीही यांची दखल घेतली नाही. फक्त खडी क्रशर पुरता मर्यादित नाही तर त्यासाठी लागणाऱ्या दगडासाठी मोठमोठे विहिरीसारखे खदानी साठ ते सत्तर फुटांपर्यंत खडे पोखरण टिप्परच्या सहाय्याने रात्रंदिवस कोणत्याही नियमानुसार खुदाई करण्यात येत आहे. मात्र खुदाई करताना विनापरवाना रोज मोठमोठी मशीनद्वारे प्लास्टिंग केली जाते. हे करत असताना शेजारी घरे असलेल्या घराच्या भिंतींना देखील तडे गेल्याचे दिसून आले. एवढंच नाही तर त्या घरांचे भिंतीही ढासळल्या आहेत. याबाबत घरातली कुटुंब प्रमुखांनी खडी क्रेशर मालकांना भेटून या प्लास्टिंग करण्याबाबत सांगितले असता खडी क्रेशर मालकांनी उलट उडवा उडवीचे उत्तर देत याकडे दुर्लक्ष करण्यात आले असून अद्यापही त्या सर्व खडी क्रेशरकडून विनापरवाना प्लास्टिंग होत असल्याचे देशमुख यांनी सांगितले. या सर्व खडी क्रेशरच्या प्लास्टिंगबाबत देशमुख यांनी पंढरपूरचे तहसीलदार यांनाही वारंवार तक्रार देऊनही कुठलेही अद्याप कारवाई न केल्याचे आढळून आले. आता तरी महसूल प्रशासन जागे होऊन या सर्व म्हणजे साठे, फाटे, देसाई, घाडगे, शिंदेसह इतर सर्व खडी क्रशर मालकांवर कारवाई होईल का हे देखील पाहणे गरजेचे ठरणार आहे.
मी प्रशांत पंडितराव देशमुख, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, अनवली रोड, क दासापमाळा माझं घर आहे. आणि इथून दोनशे मीटरच्या अंतरावर एक पाच ते सहा ब्लास्टिंग मशीन आहेत.
कुणाची आहे ब्लास्टिंग मशीन?
घाडगे, साठे आणि फाटे आणि शिंदे आणि नवीन आलेले एक देसाई म्हणून आहेत.
हां,
त्यांचं रोजच्या रोज ब्लास्टिंग चालू आहे.
बर,
मला वाटतं काहीतरी दोन अडीच वर्षापासून त्यांचं ब्लास्टिंग चालू आहे. गेल्या वेळेस पण माझी भिंत पडली, मी तक्रार देऊन सुद्धा कोणी दखल घेतली नाही. माझी मी पदर पैशानं बांधली. आत्ता ह्या वेळेस पडली. मी ही तहसीलला, ग्रामपंचायत, तलाठी सगळ्यांनाच तक्रारी दिली. पोच आहेत माझ्याकडे, तिन्ही सगळ्या पोच आहेत.
काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांनी पंचनामाच अजून करतो म्हणतात, अजून काय दखल कोणी घेतलेली नाही. आता पावसाचं वातावरण आहे, माझ्या जर ही गरडेल फरशी आहे, कोणाच्या अंगावर पडलं तर जबाबदार कोण?
या संदर्भात आपण प्रशासनाकडे गेलं, प्रशासन काय म्हणण्यात आलं?
प्रशासन पंचनामा करतो म्हणले, अजून पंचनामा झाला नाही. मी दोन तारखेला अर्ज दिलेला आहे प्रशासनाला.
बरं, ते ब्लास्टिंग कोण करतं त्यांच्यावर कारवाई केली का कोण?
कोणीच नाही अजून. काय
ते कशामुळे केली नाही वाटतं?
कोणाच्या तर दबावाखाली येऊन त्यांनी केलेली नसावी माझ्या अंदाजानं.
किती घर आहेत साधारण?
साधारण वीस पंचवीस घर आहे तिथं.
तुमचं एकट्याचं झालंय का बाकी?
नाही, बाकीच्यांचं पण झालंय.
हां,
बाकीचे फक्त बोलत नाहीत, मी समोर आलोय.
आता काय मागणी आहे तुमची आता?
माझी काय ही क्रेशर पूर्ण बंद व्हावी, काशीगावातनं बाहेर जावं इथून.
बरं, हे अनलिगली आहे का लिगल आहे?
अनलिगली आहे सगळं.
काय पुरावा आहे तुमच्याकडे अनलिगली?
ह्यांनीच साहेब आले गेले आठवड्यात, साहेब येऊन गेले, तहसीलदार साहेब, तेवढंच बंद केलं आणि परत चालू केलं. अनलिगलीच म्हणावं लागेल त्याला.
काशीगाव
अ, ही घरं जी पडलीत आत्ता सगळी, ह्याची दखल कोण घेणार? ह्याची जर नाही दखल घेतली शासनाने तर आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. ह्या गावासाठी भरपूर ह्या खडीक्रेशरनं नुकसान झालेलं आहे. त्वरित ह्याच्यावर कारवाई सरकारनं करावी आणि ह्यांना मदतीचा हात मिळावा गोरगरिबांसाठी, धावून यावं शासना, अशी आमची विनंती आहे.
याबाबत तहसीलदार वगैरे भेटला होता का आपण?
हा, भेटून ह्यांनी अर्ज बिर्ज दिले, त्याची दखल कोण सुद्धा घेऊन आहे. ग्रामपंचायत कोण, ग्रामसेवक सगळ्यांना सांगितलं, कोण सुद्धा दखल घेणार, सरपंच मेंबर सगळ्यांना सांगितलेलं आहे.
कुणा कुणाचे इथं ब्लास्टिंग कोण करते इथं?
ही तर ब्लास्टिंग आता ही काय अं, फाटे, साठे, घाडगे हे सात आठ जण आहेत.
बर, सगळं इथूनच ब्लास्टिंग करून घेऊन जातात.
हां. हा, इथूनच ब्लास्टिंग करून खडी क्रेशरना चालू आहे त्यांचं ब्लास्टिंग करण्यासाठी.
इथे कशाचं नेमकं खडं काय म्हणून घेऊन जाते का कसं इथं?
नाही नाही, द- खडक नाही, द- दगड आहेत पाचशेंचा आणि हे जे घेऊन इथून खडी ती करतात बाहेर जाऊन.
हां, जा जागा जागा जमीन कुणाची आहे घेऊन जातात?
जागा जमीन अशी दुसऱ्या शेतकऱ्यांची विकत घेतली ती त्यांनी आणि तिथं ब्लास्टिंग करतात.
हां.
वेल लावून त्यांनी ब्लास्टिंग करतात, त्यामुळे असे तडे बसतात. बारके ब्लास्टिंग उडवत नाही त्यांनी.